स्पेलिंग जवळजवळ लिहिण्याने शाळेतील शिक्षकेने चापडबुक्क्यांनी विद्यार्थिनीला मारहाण केल्याची तक्रार मुलीच्या आईने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे तेरा जुलैला दाखल केली. ही घटना बारा जुलैला शहरातील होली क्रॉस मराठी प्राथमिक शाळेत घडल्याची माहिती पोलीस तक्रारीत समोर आली आहे. पालकांच्या तक्रारीवरून पोलिसांनी एका शिक्षिका विरोधात गुन्हे दाखल केले असून भीम आर्मीचे रितेश तेलमोरे यांनी सुद्धा कडक कारवाईची मागणी केली आहे.
आधीच्या काळात शिक्षण प्रणाली ही आजच्या काळापेक्षा वेगळीच होती. आधीच्या काळात शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी गृहपाठ केला नाही तर छडी किंवा डस्टरने शिक्षा व्हायची. त्यावर मात्र आपला मुलगा चांगला शिकला पाहिजे म्हणून कोणतेच पालक कोणत्याच मुख्याध्यापकासह पोलिसात धाव घेत नसल्याचे कोणी पाहिले नसेल. छडी लागे छमछम विद्या येई घमघम अशी म्हण त्यावेळेस प्रचलित होती. त्याच्या छडीच्या माराने आज अनेक विद्यार्थी अधिकारी झालेत. मात्र आता काळ बदलला, शिक्षण प्रणाली सुद्धा बदलली. याच काळात मात्र आता कोणत्याच विद्यार्थ्याला छडीने मारहाण तर सोडा, त्याला रागवणे म्हणजेच शिक्षकावर आपत्ती आलीच समजा. अशीच घटना शहरातील होली क्रॉस मराठी प्राथमिक शाळेत बारा जुलैला घडली. स्पेलिंग जवळजवळ लिहिल्याने संताप येऊन प्राथमिक शिक्षिकेने विद्यार्थिनीच्या गालाला चिमटा घेऊन बुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली. या शाळेत पहिल्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी घरी आली असता ती आईला डिप्रेशनमध्ये दिसली. आईने विचारले असता मॅडम रोज काही कारण नसताना चापट बुक्क्यांनी मारहाण करतात, स्पेलिंग जवळजवळ लिहिल्याने गालाला चिमटा घेऊन पाठीवर मारलेत, अशी माहिती विद्यार्थिनीने तिच्या आईकडे स्पष्ट केली. या घटनेनंतर पालकाने मुख्याध्यापिकांना विचारणा केली असता मुख्याध्यापिकेने कोणतेच पाऊल न उचलल्याने पालकांनी थेट सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून शिक्षिकेविरुद्ध तक्रार दाखल केली.
हिनं काल काही मला सांगितलेलं नाही. मला कोणीतरी फोन करून सांगितलं की अं, तुमच्या मुलीला खूप मारलं म्हणून. तर मग मुलगी खूप घाबरलेली होती. तिला विचारलं तर ती सांगतही नव्हती. मी उद्यापासून शाळेत जात नाही म्हणून म्हणत होती. मला असं वाटलं मुलगी का नाही जात म्हणून तिला प्रेमानं विचारलं तर ती मुलगी म्हणते मला टीचरनं मारलं म्हणून. तेव्हा माझ्या लक्षात आलं. तिनं म्हटलं, मी म्हटलं कुठं कुठं मारलेलं आहे, तर तिनं मला दाखवलं. मला असं वाटत होतं की मुलगी कुठं पडलेली असेल बा म्हणून लागलेलं असेल म्हणून. तर तिनं सांगितलं तर लागलं. तर काल खूप जास्त होतं हे, पण आज मी शेकलं त्याला याच्यानं, तर त्याच्यानं थोडंसं डोळा दिसत आहे ना. तर काल खूप काळा काळा डोळा झाला होता. तर असं हे बरं नाही आहे टीचरचं. आणि ज्या शाळा जेव्हापासून सुरुवात झालेली आहे शाळेची, फक्त दोन दिवस हे नाही केलं म्हणते, आणि त्याच्यानंतर असं मार मारणं सगळ्या मुली असं अशा हे झालेले आहेत की हा दहशतमध्ये आहे. अन परत आहे की नाही, एका मुलीला नाकातून रक्त निघेपर्यंत मारलं म्हणते. एक मुलगीचा पोट दुखत होता म्हणे, तर ती ॲडमिट आहे आता. त्याचे आई वडील काही आलेले नाही आहे. आणि परत अ, दुसऱ्या अ, एक मुलगी आहे, दुसरी एक, तिला पाठीवर पूर्ण म, त्या मॅडमचं पूर्ण पंजा उमटलेला आहे म्हणे. तर असे म, बरेचसे प्रकरण सकाळी आम्ही एकत्र झालो होतो, पण आता काही कारणास्तव या म, म्हणजे पालक लोक आले नाहीये.
मुलीला क्रूरपणे वागणूक देऊन शारीरिक मानसिक त्रास दिल्याचा आरोप विद्यार्थिनीच्या आईने पोलीस तक्रारीत स्पष्ट केले आहे.
अं, योगिता देशमुख त्या टीचरनी हिला काल म्हणजे खूप मारलं आणि हिला मला घाबराच्या माते सांगितलं नव्हते का मला मा- मारलं म्हणून. मला दुसऱ्यांचे फोन आले की तुमच्या मुलीला आज मारलं म्हणून. तेव्हा मग मी शाळेत आज स्कूलमध्ये गेलो होतो काल, तर मॅडमला आम्ही डायरेक्ट आम्ही प्रिन्सिपल मॅडमला बोललो, तर प्रिन्सिपल मॅडमनी काही ॲक्शन म्हणजे आम्ही बघू म्हणे काय झालंय काय नाही, त्याच्यानंतर आम्ही तुमच्या संग बोलू म्हणे. आणि मी म्हणे काय आम्ही जर त्यांच्या संग जास्त बोलण्यात गेलो, प्रयत्न केला, तर त्यांनी असं म्हटलं की तुम्ही आम्ही आम्हाला धमकावत आहे काय, वरच्या लेवलवर आम्हाला धमकी देत आहे काय, आम्ही बघू आमच्या प्रयत्नात, तुम्ही कुठे गेले तर आमचं काहीच होत नाही असं त्यांनी आम्हाला म्हटलंय.
या घटनेवर आता भीम आर्मीचे अध्यक्ष तसेच पालकांचे नातेवाईक रितेश तेलमोरे यांनी सुद्धा होलीक्रॉस मराठी प्राथमिक शाळेतील जबाबदार असलेल्या शिक्षकांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काल संध्याकाळी आम्हाला होली क्रॉस शाळेमधील काही नागरिकांची तक्रार आली की आमच्या मुलींना येथील एक टीचर आहे, अं, त्यांचं नाव अं, देशमुख असं नाव आहे त्यांचं, तर त्यांनी बा मुलांना विनाकारण मारलं. मारले म्हणजे असं एका आणि दोन मुलांना नाही मारलं, तर त्यांनी पूर्ण क्लासमधला मुलांना ज्यांचं चुकलं त्यांना पण मारलेलं आहे आणि ज्यांचं नाही चुकलं त्यांना पण मारलेलं आहे. तर त्यासाठी ह्या मुली आहे माझ्यासोबत सगळे आलेले आहे, ते सध्या रिपोर्ट लिहित आहे. आपले पी I Saheb city कोतवालीचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते त्यांची दखल घेत आहे. आणि त्या आम्ही सकाळी त्या सगळे पॅरेंट्स सोबत त्या प्रिन्सिपल सोबत बोलायला गेलो, तर प्रिन्सिपलना ते गोष्ट घेतली नाही व त्या म्हणत आहे का आमच्या मॅडम जे आहे हा खूप वर्षापर्यंत टीचिंग करत आहे, तर त्यांच्यावर आम्ही कसा काय संशय घेऊ, तुमच्या मुलींचं काही चुकलं असेल किंवा तुम्ही काही चुकलं असेल. वस्तुस्थिती अशी आहे का तिथे एक तारखेपर्यंत शाळा चालू झालेली आहे आणि आतापर्यंत बारा तारखेपर्यंत ते सीसीटीव्ही कॅमेरे आणि कॅमेरे लागलेले आहे, तर ते जर आपण पडताळणी केली, असं आम्ही त्यांना म्हटलं पडताळणी करा बा, का तुम्ही यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसून येईल का तुमच्या टीचरची चूक आहे का मुलांची चूक आहे. चुका ह्या होत राहतात, ते लहान मुलं आहे, टीचरचं काम आहे का त्या चुकांसाठी तुम्ही त्यांना पनिशमेंट कशी करायला पाहिजे. आज आम्हालाही टीचरनं मारलेलं आहे, पण तेव्हाची वस्तुस्थिती आणि परिस्थिती वेगळी होती. आज मुलं खूप घाबरतात, आपण ओरडलो ओरडलो तर मुलं घाबरतात आणि हे टीचर लोक त्या मुलांना इतकं प्रेशराईज करतात. त्या मॅडमनी त्या मुलांना म्हटलं का तुम्हाला पूर्ण वर्षभर माझ्या हाती शिकावं लागेल, तुम्ही जर हे कुठं सांगसाल तर मी तुम्हाला पनिशमेंट करेल असं त्यांना मग त्या मॅडमवर आणि त्या तिथले प्रिन्सिपल आहे, त्या प्रिन्सिपल तिथलं पूर्ण प्रकरण दाबत राहतात नेहमी नेहमी, त्यांच्याकडे खूप कंप्लेंट जातात, फक्त लेखी जात नाही आणि त्या दाबतात. आम्ही नंतर पाहू म्हणे, आम्हाला पण त्यांना आश्वासन दिलं का बा आम्ही हे प्रकरण सोमवारी पाहू म्हणून, पण आज आम्ही गेलो पण आम्हाला संशय आला आणि ते सीसीटीव्ही कॅमेरे असते तर आम्हाला असा संशय आहे का ते सीसीटीव्ही कॅमेरे त्या मॅडमनी फुटेज जे आहे ते डिलीट केले असतील, कारण की महिन्यापुढे पंधरा दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज आहे, बारा तारखेपर्यंत पूर्ण पोलीस विभागानं हे तपासून घ्यावं व त्या मॅडम जे देशमुख मॅडम आहे व तिथली जे सिस्टर आहे प्रिन्सिपल आहे यांच्यावर कठोर कार्यवाही व त्या संस्थेवर कठोर कठोर कारवाई.
आता वळूया पुढील बातमीकडे.